एकदा का पळायला लागला की असा काय चिखल उडवतो, नाद नाही करायचा. जबरदस्त वेगाची जोडी आहे. आज बघूया परशाला पहिल्या तावावर जोडी गावली. परशा कसा सैराट करतोय तो बघायचा आहे. सुंदर अशी सुट्टी झाली, जोडी मात्र झेंड्याकडे निघाली. जोडी बाप. जोडी नंबर सहा संतोष पाखऱ्या, जोडीचा ड्रायव्हर अनिकेत. शिट्टी वाजली, जोडी सुटली, ही सुद्धा जोडी बाद. गावठी जोडी या मैदानातली सुटली. बाबा गुरु मार्लेश्वरकरांचा लाडक्या पळतोय आणि त्याच्या जोडीला सोन्या पळतोय. जोडीचा ड्रायव्हर मुन्ना गुरव, दुर्दैवानं जोडी बाद. परतानावर झेंडा. बघूया काय करतोय आपल्या जोडीसाठी. सुट्टी वाजली, जोडी सुटली. सर्जा आणि सुंदरचा साथ पळतोय. अतिशय सुंदर जोडी पळते. नामांकित असा थोडासा नौखा ड्रायव्हर आहे, पण निश्चित आपल्या नावाला साजेशी कामगिरी करतोय. अतिशय सुंदर परतानावर गेला, परतान झाला. टाळ्या व्हायला पाहिजेत, कारण पहिली जोडी सरळ जाऊन सरळ येते. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. नौखा असून सुद्धा तो ड्रायव्हर दाखवून देतोय की हम भी किसी से कम नहीं. सुंदर. पंचवीस सत्तेचाळीस. परशा ड्रायव्हर प्रसाद खरं नाव आहे, पण त्याला प्रेमानं सगळे परशा म्हणतात. जाऊ दे जोरात. सुंदर वेगाची जोडी आहे. अनेक मैदानात गुलाल घेणारा चोरवडेकरांचा लारा पळतोय आणि त्याच्या पाठीमागणं पळतोय आर्चीचा परशा. हे फिरो, आज परशानं इथं आपलं टेक्निक वापरलं, झेंड्याकडे जाणाऱ्या लाराला थांबवलं आणि जोडी आता मात्र सुसाट वेगानं येते शेवटच्या टप्प्यात. सुंदर. बावीस बहात्तर. आगे बघूया काय करतो अनिकेत गोपाळ. लागलाय चल, आता वेळ करू नको. नांगर पण अर्धा तोडून आणली नाही. उद्या बहुतेक नुसत्या इसाडावर येतील. शिट्टी वाजली, बैल काय पळायचा म्हणत नाही. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. आता मात्र गती लागली, पण वेळ बराच गेला. पुढे वेळ कव्हर करायला पाहिजे. जाऊ दे जोरात. अनिकेत गोपाळ एक नामांकित असा पाटगावचा हा ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर फिरव, फिरायला पण बैल पुढे जातोय, पुढे जातोय. घे त्याला आत घे, आत घे, वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. सेहेचाळीस जोड्यांमधनं दहा जणांना इनाम दिलं जाणार आहे. खरं तर सेहेचाळीस मधले चार आधी बाद झाले, त्यामध्ये बेचाळीसच शिल्लक राहिले. आला तेहतीस एक्केचाळीस.
या माग टोपीवालं. हा आता म्हणतील आम्ही बाहेर झाले म्हणून इकडे आले. <laughs> जोडी बाद. पाणी वाढले. सोन्या सुट्टीलाच बैल गेला झेंड्यात जोडी पार. आवरा त्याला आवरा, आव उभारा. चला जोडी नंबर. शिट्टी वाजली, जोडी सुटली. कोकणातला एक जबरदस्त नामांकित ड्रायव्हर आकाश दुधम, ज्याला डुबकी किंग असं म्हणतात, तो जोडीच्या मागण्या धावतोय. जबरदस्त वेग लागलाय, पण दुर्दैव शेवटचा झेंडा लागला जोडी बाद. परतानावर झेंडा लागला. बैलांना गती बघा काय लागले, ड्रायव्हरचं टेक्निक बघा काय आहे, पण शेवटचा झेंडा चुकवणं महत्वाचं होतं. जोडी बाद आहे.
चांगला आले अरे. मस्त आलं रे.
चला जोडी नंबर दहा राकेश जोडी आली मैदानात. सिद्ध गोपाळ पाडगावकरांचा बादल डावीकडं आणि सैतान पळतो उजवीकडं. स्वतःची बैल आणि स्वतःचा ड्रायव्हर, अतिशय नामांकित असा कोकणातला ड्रायव्हर आहे, ज्यानं आतापर्यंत अनेक मैदानं गाजवली, तो सिद्धू गोपाळ या ठिकाणी पळतोय. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुंदर जोडी पळतोय. शेवटच्या टप्प्यात आला, अतिशय सुंदर. बावीस चौदा, जबरदस्त.
तर करत असेल काला तर ते करत असेल. काय पळणार रे, पळणार.
जोडी बाहेर पडली. सुट्टी झाली, बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. बघूया अमोल गुरव काय करणार. सुंदर अशी जोडी पळते, परंतु दुर्दैव जोडी गेली झेंड्यात. जोडी बाद. चला जोडी नंबर चौदा, जोडी नंबर पंधरा घ्या. अनंत कनावजे तळवडे. शिपोशीकरांचा गण्या आणि बन्या आला. ड्रायव्हर कोण आहे? खाके ड्रायव्हर. अरे ह्या बैलाला पिचकवला पिचकवला चुकला. दादा कुठली थाप कुठं मारायची पद्धत असते. चुकीची थाप पडली तुमची, बैलावर बैल गेला झेंड्यात. जोडीबाद. नवतरुण मित्रमंडळ जाधववाडी यांच्याकडून या कार्यक्रमासाठी दोन हजार पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. दुर्दैव जोडीदार पाडगावचा सुपुत्र आहे. बाहेरच्या बैलाची सुट्टी थोडीशी उशिरा झाली, पण उशिरा झाली ती फायद्याची झाली असं म्हणायला मिळणार का बघूया. गेला झेंड्याकडे गेला, पण अनिकेतला जजमेंट केलाय, थांबवलं बाहेरच्या बैलाला आणि आता येऊ दे जोरात. वा, खरोखर कौतुक आहे या छोट्या ड्रायव्हरचा. अतिशय सुंदर जोडीच्या मागणे सुद्धा पळतोय. सुंदर अशी गती लागली आहे. सुंदर. पंचवीस झिरो नऊ.
जादूच्या जोडीला जलवा डावीकडं. सुंदर अशी गती लागली. बघूया परत एकदा सिद्धू गोपाळ काय करतो. त्या सिद्धूला मगाशी जोडी बावीस सेकंद चौदा पॉईंट मध्ये पळवली होती. त्या सिद्धूचा बिंजोरचा बादशाह जादू पळतोय. उजवीकडे पळणारा हा जादू ज्यानं मुंबईमध्ये अनेक बिंजोरची मैदानं गाजवली. आज माझा अतिशय सुंदर वेग लागलाय. जबरदस्त वेगात जोडी पळतोय. बावीस सत्तावन्न. बारक्या आणि पिंट्या. सुट्टे वाजले, जोडी सुटले. परत एकदा पावा तटकडे लांब टांग्या ड्रायव्हर काय करतो बघूया. गेला झेंड्या जोडीदार. अठ्ठावीस नंबर ना, बरोबर आहे का खाके? हा, पांडू आणि पाखरे आला. खाके ड्रायव्हर परत एकदा. खाके आपला अनुभव पणाला लावणार. परत एकदा उजव्या बैलाची सुट्टी उशिरा झाली. ड्रायव्हर काय करतोय? ड्रायव्हर पुढे बैल समारे तासरावर. आता तासरा कशाला दिला? फक्त दिसायला का काय याला जोडीपार. मला एकतीस नंबर इकडे बबलू पिलनकर, आकाश दुधम. सुंदर अशी सुट्टी झाली. बघूया काय करणार चॉकलेट बॉय शाहीद सारखे. अतिशय वेगाचा ड्रायव्हर आणि वेगाची जोडी आहे. या मैदानावर एकवीस सेकंदाचा रेकॉर्ड तुटणार का? जबरदस्त प्रस्थान झालंय. अतिशय सुंदर वेग लागलाय. शाहीद सारखे पळतो आणि त्याच्या पुढे पळतोय तो या ठिकाणी चंदर आणि मल्हार. अतिशय सुंदर. तेवीस तेरा.
आहे आपण आहे.
वाजली, जोडी सुटली. बऱ्याच वेळानं जोडी सुटली. ओंकार ड्रायव्हर जोडी चालवतोय. एका बाजूला कोबरा आणि दुसऱ्या बाजूला पिस्टन. किंग कोबरा पळतोय. बघूया काय करतो ड्रायव्हर. ड्रायव्हर गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. वाढे. सुंदर जजमेंट केले. परतानावर मात्र त्याला सुंदर जोडी फिरवली आहे. अतिशय चांगला वेग लागलाय. प्युअर गावठी बैल पळतोय बघा. नाद नाही करायचा. ड्रायव्हर गती वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्यात जिथं गती डबल व्हायला पाहिजे तिथं मात्र मंदावला. अठ्ठावीस सत्तेचाळीस. ए गाणं अरे पुढे काय पंचांकडे हाय तरी काय कशाला तिथं सुट्टी करायला कोसुमवाला छोट्या आणि पम्याला. सुट्टी वाजली, जोडी सुटले. नंदा आणि नाच्या पळतोय. ज्या जोडीनं अनेक वर्ष अशा प्रकारचं क्षेत्र गाजवलंय बैलगाडा क्षेत्रामध्ये सुद्धा ही जोडी जबरदस्त धावते. ही जोडी पळते, परतानावर गेला, परतान झाला, येताना गती वाढायला पाहिजे. जेवढे जोरात येऊ दे, जोरात येऊ दे, जेवढा जोरात येणार, ज्याच्याकडे गती त्याची प्रगती आणि ज्याची गती मंदावली त्याची अधोगती. आला सुंदर. तेवीस पासष्ट. प्रेक्षक नीट सांभाळा. सुट्टी वाजली, जोडी सुटली, सुटली ती सुटली, लोकांना हलवायला आली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, एक बैल लागला तरी माफी आहे तुला, जाऊ दे जोरात. कडकडन कडकडन जातो, सगळा बाण गोटा घेत घेत जातो. येताना तरी मधनं ये बाबा, वाढव बाबा कटकडे सहज दहा पाच दहा पावलात खरं तर मैदान कव्हर करायला पाहिजे. परत गेला बांधाकडे, याला बहुतेक राणा गेला बाणगोटा घ्यायची सवय आहे. एकतीस नव्याण्णव. एक नामांकित ड्रायव्हर बाबूदादा गोपाळ सुट्टे झाले, जबरदस्त अनुभवी ड्रायव्हर आहे. बघूया आज काय करणार या नामांकित मैदानावर बाबू गोपाळ पाडगाववाला. अतिशय सुंदर पहिल्या परतानावर गेला, परतान झालं, सुंदर जोडी पळतोय. बऱ्याच दिवसाला परत एकदा जोडी बाबूदादाकडे येते. बाबूदादा मात्र पडतोय. उठावं लागेल तुला, उठावं लागेल, उठ मार्गा. परत आला, परत उठला, शेवटच्या टप्प्यात आला, पण वेळ बराच गेला. सव्वीस त्र्याण्णव
चोवीस पर्यंत गेली असती.
जोडी नंबर तेवीस. निखिल ड्रायव्हर बघूया काय करणार. जोडी बैल करकरीत दिसत आहे. डावा सुटला, उजवा हातात राहिला, पण ड्रायव्हर कव्हर करणार असं वाटतंय. बघा कसं सिद्धू गोपाळ सारखं बैलाचा पुढे धावायला बघतोय. तो ट्रेक चांगला आहे, झेंडा समोर. आणि आता घे बाहेरच्या लागले त्याच्या हातामध्ये काढू नको. वाढव, गती वाढव, गती वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ज्याच्याकडे गती त्याच्याकडे प्रगती, आणि जो थांबला तो संपला. एवढ्या जोरात शेवटच्या टप्प्यात आला. अतिशय सुद्धा सत्तावीस सत्तर बराच लांब गेला. सुटले लागले, जोडी सुटली. उजवीकडे सोन्या, डावीकडे पांड्या. परशा ड्रायव्हर गेला झेंड्यात जोडी बा. तो झेंडा लावा कार्यकर्ते, झेंडा पडला बघा.
ते एकाला आणला आणि काय परत ते आणि परत ते. आणि एकाला उठवलाच नाही आज पण सकाळी.
सुट्टी वाजले, जोडी सुटली. हा हा, काय बैल बोलतोय बघा, बाहेर पडेल कसं गोंडा उडवतो पळतोय. जबरदस्त वेग लागलाय. आणि एक गोपाळ पाडगाववाला या जोडीवर काहीतरी वेगळा रेकॉर्ड करणार असं वाटतंय. अतिशय सुंदर फिरायला मात्र बैल बाहेर गेला, बराच बाहेर बाहेर गेला. जेवढा बाहेर जाणार तेवढा वेळ वाढणार. ते बघ सगळे त्यांच्याकडे वाढवलं किती वेळ सुंदर अशी गती लागली आहे. अतिशय सुंदर. तेवीस त्रेचाळीस. बा कोण झाडा चाललाय.
सुट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा आकाश दुधम गोरवली आला. सुंदररित्या जोडीच्या मागे पळतोय. सागर आणि बलमाचा साथ करतोय. बघूया काय करतोय. परतानावर गेला. शेवटचा क्षण महत्वाचा असतो. हे फिरो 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 आला, फिरला. एवढे जोरात, एवढे जोरात, एवढे जोरात. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. सुंदर अशी जोडी पळते. बलमा आणि सागर शेवटच्या टप्प्यात आला. सुंदर. सव्वीस ब्याण्णव. झाडावर कोण पडला बा? रिवर्स परत पडला का काय? हा यावर शिट्टी वाजली, जोडी सुटली. सोन्या आणि थैमान दोन्ही ब्लॅक टायगर पळताय आणि वेगाचं रणमशीर देवा गुरव जोडीच्या मागे धावतोय. बघूया काय होणार. आजगेकरांचा साज आहे. सुंदर असं प्रस्थान झाला. एवढे जोरात, एवढे जोरात. बघूया काय करतोय देवा गुरु. बाहेर बाहेर जातोय, वेळ वाढणार आहे. बाहेर बाहेर जातोय. हे आत घे, आत घे. अतिशय जबरदस्त. तेवढीशी वासर आहेत, पण वेळ बघा काय सुंदर घेतलाय. तेवीस बत्तीस.
तेवीस बत्तीस.
गुलाल घ्यायचंय त्याला पंचवीस सत्तेचाळीसच्या आत पळावं लागणार. हा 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 सुंदर अशी सुट्टी झाली. बावींद्र पळतोय. किल्लेकरांचं उंदीर आज या ठिकाणी मला वाटतं सम्यक जाधव प्रभादेवी या नावात पळतोय. वाढव त्याला घे. एवढे जोरात, एवढे जोरात. ड्रायव्हर बाहेरच्या बाजूला वाढवायला पाहिजे. काय करतो बाहेरचा बैलच नाही पळायचा म्हणतोय.
बैल लागला वर ना बघता साईडने.
एकटा आतनं वरतोय लागेल. ड्रायव्हर पण हरला. काय करेल बिचारा. शिकस्त करतोय पण बैल नाहीच म्हणतोय. एकोणतीस एक्क्याण्णव. जोडी नंबर तेहतीस आई सर्जा आणि मोहनाला मैदानात परत एकदा लांब टांग्या बाळा. गावठी बैल आहे पण बघा काय जबरदस्त तावात आहे. अरे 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 अंदाज चुकला. अजून जोडी बाद नाही बाबा. हे फिरव आणि पळव तुझी तू. आता कोण नाही तुझ्या जोडीला येणार. काय करशील तो तूच कर. नाही बा नांगरणी आहे आता जाणार नाही. गोल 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 ये बाहेर घे आता. चल नाही म्हणताय त्याला काही इलाज नाही. जोडी बाद. जोडी नंबर चौतीस संतोष विलास सावंत वळके पाली. या ठिकाणी देवरुखच्या कदमांचा गण्या. सुंदर अशी सुट्टी झाली. परत एकदा मुन्ना गुरव आनंदीकर. जाऊ दे जरा, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. शेवटचा टप्पा महत्वाचा आहे. अतिशय सुंदर. हे फिरव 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 फिरव. गती वाढायला पाहिजे. बैल बाहेर बाहेर काय जातोय. जबरदस्त मुन्ना गुरवचं ड्रायव्हिंग खरोखर कौतुक करायला पाहिजे. टाळ्या होते एकदा या ड्रायव्हरसाठी. एकवीस नव्याण्णव.
एकवीस नव्याण्णव वाला आत आला, पंचवीस लागणार. दहा जोड्याला गुलाल दिला जाणार आहे. दौलत आणि तांडव एक नामांकित जोडी आहे. ही जोडी सुद्धा सगळ्यांना पळते. आज बघूया चिखलाच्या मैदानावर काय करणार. आकाश दुधम गुलाबीवाला डुबकी किंग ड्रायव्हर आहे. सुंदर सेगमेंट केलंय, परतानावर गेलाय, परतान झालाय. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे, वाढव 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 वाढव. छोटीशी बैल आहे पण गती बघा काय जबरदस्त लागले. अतिशय सुंदर वेग लागलाय. शेवटच्या टप्प्यात आलाय आकाश दुधम. सत्तावीस सहासष्ट नाही चालत, कारण पंचवीस झिरो नऊ ला चंदन आणि सुट्टी माराची. बघूया काय करतो सिद्धू गोपाळ. जास्त टेक्निक बघा, बैलाचं खुलं धावण्याचं आहे. नामांकित ड्रायव्हर आहे. सुंदर असा वेग लागलाय, सुंदर पडता झाले. एवढे जोरात, एवढे जोरात आहे. जबरदस्त वेगाची जोडी आहे आणि तितकाच वेगाचा ड्रायव्हर आहे तो सिद्धू गोपाळ. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुंदर. बावीस नव्याण्णव, बावीस नव्याण्णव ला शिट्टी वाजली, जोडी सुटली. काय करते बाबा? बाबा वासरू निघाला कुठे? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. याला घासून जाऊ दे, पण टच करू नको. जाऊ दे पुढे. याला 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 सुंदर वाटला. येऊ दे जरा. आता वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. एवढ्या गतीने नाही चालणार. इथं कासवाला बक्षीस कोण नाही देणार. तसाच हवा. येऊ दे जरा. बाबा काय करतोय? प्रयत्न करतोय. एकतीस सोळा. ड्रायव्हर संजू ड्रायव्हर काय होतंय? पुढे गेलं की जोडी बाधा तुमची. ओ टोपीवाले, तुम्ही पुढे गेले की जोडी बा, तुम्ही लावला का बैल आले तुमच्याकडे? हे हे जाऊ दे त्याला बाहेर. बा चला त्रेचाळीस नंबर वेळेवर येणार का वेळेवर? त्याने जर्सीचा ताळमेळ लागले. सुंदर अशी सुट्टी झाली. बैलावर थाप एवढी पडली की बैल धडकला खाली. पाण्याचा हात हात नाही हातोड आहे. गेला बैल गेला, परतानावर गेला, पण गती मात्र खूपच कमी लागले, कारण परतान दहा सेकंदात व्हायला पाहिजे. वाढे आला. आता मात्र एकाला डबल वेगात आला. मला कसा जर्सी करतोय. एवढं वेळा, एवढं वेळा. आणि ते गोपाळ पारगाववाला जोडी चालवतो. शेवटचा टप्पा सव्वीस त्र्याऐंशी.
जाऊ दे जोरात. सुंदर अशी सुट्टी झाली आहे. कबड्डी पट्टा ओंकार घाणेकर जोडी क्रमांक पडतोय. हे पिलू, एवढे जोरात, एवढे जोरात. अतिशय सुंदर वेग लागला. वारे, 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 वारे. एवढे जोरात, एवढे जोरात. बैलाच्या पायात मागे गेला, काढला. वारे, वारे. आपला बैल असं काय करतोय? बैल आपला नाहीच म्हणतोय पळायचा. बराच कमी लागला आज या ठिकाणी. पिंट्या एकटा पळतोय. चोवीस त्रेचाळीस. सुट्टी बरेच वेळाने वाजले आणि जोडी मात्र लगेच झेंड्यात गेली. जोडी बाद. चला एक्केचाळीस नंबर निघा पुढं. त्या वासराला सकाळी लुटली आहे ना. हात हात टाकला. काय वासराला वेग आहे, पण ड्रायव्हर कुठं आहे? ड्रायव्हर पडला. गुलामा काम केलास रे त्या बैलांचा. चांगली जुनी वासरं होती, वेग वाऱ्यासारखा होता, पण ड्रायव्हर मुळे मागे राहत आहेत. उठला परत उठला परत सुटला, फिरो बघा काय पळतायत एकदा टाळ्या वाजवा जरा या वासरांसाठी. सुंदर जोडी पळते. वा, खरोखर या वासरांचं भविष्य उज्ज्वल आहे. जर ड्रायव्हर पडला नसता तर कदाचित इतिहास झाला असता. देवाकडे थांबा जरा. चौतीस एकतीस. बघूया गुरु काय करतो. चाफेकरांचा स्टार आहे, काय करतो बघूया. सुंदर जोडी पळते. ड्रायव्हर टिकला तर जोडी गुलाला देणार. बघूया, घे बाहेरच्या बाजूला लागले, बाहेरच्या बाजूला लागले. फिरो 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 फिरो. वा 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 वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. गावातली जोडी आहे. काय झालं हे बाबा? हे टाळ्या वाजवल्या, गुलाम थांबला. अरे वारे, सरकार घेतलं, गती डबल व्हायला पाहिजे, पण याला काय झाला? ब्रेक का आवडला? अरे गुलामा, सगळा मुसाल तेरा चौतीस सत्याहत्तर. जाताना गेला जोरात, पण परतान झाल्यावर मला ते त्याचा भात्या फुगला. शिट्टी वाजली, जोडी सुटली. अमोल गुरव बुरंबाडवाला जोडीच्या मागणं पळतोय. सुंदर अशी जोडी पळते, जोडी झेंड्यात जाते, जोडी बाद. सलग तीन जोड्या बाद. चला जोडी नंबर चार, माधोबा प्रसन्न एरवंडे. ड्रायव्हरला इशारा केला, पण उजव्या बाजूचा बैल उशिरा सुटला. वेगाचा बैल झेंड्यात गेला, जोडी बाद. हा हो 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 हो. बाबू दादा सारखा मर्दाने ड्रायव्हर अनेक वर्ष धावतोय. सुट्टी झाली, बऱ्याच वेळाने सुट्टी झाली, पण बघूया बाहेरचा बैल मात्र आज पळायला थोडासा कमी वाटतोय, पण बाबू दादा अनुभवी आहे, बघूया काय करतो. अरे अरे गेला झेंडा, बघूया गेला का नाही तिकडचे स्वयंसेवक सांगतील. बाबा मला तरी दिसला इथं मध्ये गेलेला, पण इथं खरंच एकदा मनाशी देवा गुरव जोडीच्या मागे पळते, शेवटची जोडी आहे. झेंडा सांभाळ देवा गुरव अतिशय नामांकित ड्रायव्हर आहे. यंदाच्या वर्षामध्ये जबरदस्त फॉर्मला असलेला ड्रायव्हर गेला झेंड्या. ही पण जोडी बाद. आणि अशा प्रकारे गावठी गटाचं मैदान संपतंय. बरोबर दहा मिनिटांना घाटी गटाला सुरुवात होणार आहे. घाटीवाले पहिल्या दहा जोड्या दहा मिनिटात तयार ठेवा, तोपर्यंत डीजे हो का. हा कोण आहे तो मगाशी शर्यत करणार आहे? या मग घेऊया तुमचा. ए बाबा या पुढे, काय करताय तो करा. जबरदस्त वेगाची जोडी आहे. पुढे पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. अतिशय सुंदर अशी वेगाची जोडी. हे फिराव आणि आता घे पांढरा वाढ, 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 वाढ. निश्चितच बातासारखं ड्रायव्हिंग या ठिकाणी ट्रॅकवर पाहायला मिळत आहे. जबरदस्त वेग लागलाय. पांढऱ्या आणि हरण्या सुंदर. एकवीस पंच्याऐंशी.